नमस्कार मित्रांनो, आत्ता मी आलोय विश्रांतवाडीमध्ये. हे तुम्ही पाहू शकता, विश्रांतवाडीमध्ये एका ब्रिजचं काम चालू आहे. हे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी वरचं काम कसं चाललंय. हा जो रोड जातो हा 59 आणि एअरपोर्टकडे रोड जातो. समोरच्या साईडला विश्रांतवाडी आहे. विश्रांतवाडीचा मेन चौक आहे. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये फ्लायओव्हर आणि ग्रेड सेपरेटर असा एकूण प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, हा जो प्रोजेक्ट आहे SMC infrastructure म्हणून एक कंपनी आहे, तर ती बनवत आहे. साधारण मित्रांनो, या प्रोजेक्टची कॉस्ट 109 करोड आहे. हे मला इंटरनेटवरती माहिती मिळाली, एक्झॅक्ट खरी काय माहिती नाही, पण इंटरनेटवरती तर 109 करोड रुपये लिहिले आहे आणि साधारण मार्च 2026 मध्ये हा पूर्ण होऊ शकतो. ह्या प्लेअरच्या आतमधल्या साईडला अंडरपास पण आहे, जो दोन्ही साईडला निघणार आहे, म्हणजे इकडे येरवडा साईडला आणि इकडं आळंदी साईडला. हा पुढचा ग्रेड सेपरेटर आहे, जो अंडरपास आहे, जो दोन्ही साईडने येऊन अंडरपास मधून गाड्या जाणार आहेत. हा मित्रांनो अंडरपास आहे. हा येरवडा साईडला जातो रोड. मित्रांनो, इकडे आळंदीकडे जातो, तर हा अंडरपास पलीकडे पण जाणार आहे आळंदीला. तर आज तारीख आहे 1 नोव्हेंबर 2025. तर आजच्या दिवशी हा ब्रिजचा कामाचा अपडेट आता तुम्हाला दाखवला मी.